आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारनं नक्षलांविरुद्ध शौर्यानं लढणाऱ्या गडचिरोली पोलीस दलातील सात अधिकारी आणि अंमलदारांना राष्ट्रपतींचं शौर्यपदक जाहीर केलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी सुखदेव बंडगर, सहाय्यक फौजदार मनोहर कोतला महाका, हवालदार मनोहर लचमा पेंदाम, पोलीस शिपाई प्रकाश ईश्वर कन्नाके, अतुल सत्यनारायण योगोल पवार, हिदायत सदुल्ला खान आणि शहीद पोलीस शिपाई सुरेश लिंगाजी तेलामी अशी शौर्यपदक जाहीर झालेल्या पोलिसांची नावं आहे. मागील पाच वर्षात गडचिरोली आणि पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना तीन शौर्यचक्र, दोनशे दहा पोलीस शौर्यपदक आणि गुणवत्तापूर्ण सेवेसाठी आठ जणांना पदक प्राप्त झालं आहे. उद्या पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील ग्रामीण भागात सौरोत्सवाचा एक नवा अध्याय सुरू होणार आहे. महावितरणनं ग्रामीण वीज ग्राहकांसाठी सौर ग्राम दिन हा विशेष उपक्रम हाती घेतलाय. या अंतर्गत प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, प्रधानमंत्री कुसुम योजना आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजना यासारख्या क्रांतिकारी सौर योजनांची सखोल माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. दिल्ली राष्ट्रीय राजधानी क्षेत्रातल्या सगळ्या भटक्या कुत्र्यांना निवारा केंद्रांमध्ये हलवण्याच्या निर्देशाला स्थगिती देण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयानं आज निकाल राखून ठेवला. न्यायमूर्ती जे बी पारडीवाला, न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या पीठानं या विषयाची स्वतःहून दखल घेऊन दिलेल्या निर्देशांवर न्यायमूर्ती विक्रम नाथ, न्यायमूर्ती संदीप मेहता आणि न्यायमूर्ती एन व्ही अंजरिया यांच्या पीठानं सुनावणी घेतली. या कुत्र्यांना हलवण्याचे निर्देश यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या इतर पीठांनी तत्सम प्रकरणांमध्ये दिलेल्या निर्देशांशी विसंगत असल्याचा मुद्दा काल काही वकिलांनी सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यासमोर उपस्थित केला होता. त्यानंतर हे प्रकरण तीन नव्या न्यायाधीशांच्या पीठांकडे देण्यात आलं. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या जयंतीनिमित्तानं ज्ञानस्रोत केंद्र, ग्रंथालय आणि माहितीशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमानं अभिमुखता सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर मनीषा कोडापे यांनी विद्यापीठाच्या ग्रंथालयाद्वारे उपलब्ध आधुनिक सुविधा, विद्यार्थी ते संशोधक असा प्रवास करत असताना सुविधांचा उपयोग याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. देशभरात हर घर तिरंगा अभियान राबवलं जातं. याच अभियानाचा एक भाग म्हणून गडचिरोली जिल्हा प्रशासनानं आज मॅरेथॉन स्पर्धा आणि जनजागृती रॅलीचं आयोजन केलं. जिल्हाधिकारी अविश्यंत पंडा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी यात सहभागी झाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.